नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबर समोर आलेला आहे. खुशखबर, खुशखबर. नक्की लाडक्या बहिणींना काय आहे आनंदाची बातमी, काय असणार आहे खुशखबर, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणींची खुशखबर जाणून घेण्याच्या आधी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका अशाच नवीन अपडेटसाठी. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण लवकरात लवकर सुरू करूयात, कारण खूप म्हणजे खूप महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे, नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे, आनंदाची खुशखबर बातमी घेऊन आलेलो आहे. तर चला पाहूयात. माझी लाडकी बहीण योजना त्याचा जो आहे नवीन योजनेचा GR आता प्रसिद्ध झालेला आहे. नवीन योजनेचा नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे. याच्या आधी जो GR प्रसिद्ध झाला होता त्याच्यानंतर आता हा दुसरा GR आता प्रसिद्ध झालेला आहे. या महिलांना आता मोठी खुशखबर पाहायला मिळणार आहे. नक्की कोणत्या महिलांना ते देखील आपण जाणून घेत आहोत. तर पहा, माझी लाडकी बहीण योजनेचा नवा GR प्रसिद्ध झालेला आहे. या महिलांना मोठी खुशखबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात शासनाने एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायकचा जो निर्णय आहे तो शासनाने घेतलेला आहे. GR जारी केला आहे, हे देखील आपण पाहू शकता. नेटवरती जी महत्त्वाची आपली लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती संकेतस्थळावरती तो GR प्रसिद्ध झालेला आहे. तो GR देखील आपण वाचून घेऊ शकता. या निर्णयामुळे राज्यातील ज्या पात्र महिला असतील, लाभार्थींची eKYC प्रक्रियेत काही चुका झाल्या असतील किंवा ज्यांना आपली eKYC पूर्ण करताना काही अडचण निर्माण झाली असेल, समस्या असेल, अशा महिलांना मोठी संधी मिळाली आहे. संधी अशी आहे लाडक्या बहिणींसाठी, ज्या लाडक्या बहिणींना आता समस्या निर्माण झाला असेल की मागच्या वेळेस आम्ही KYC केली होती, परंतु आम्ही ऑप्शन तिथे होय निवडला होता की नाही निवडला होता, नक्की याच्यामध्ये काय निवडायचं होतं, तर लाडक्या बहिणींना, त्या लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा eKYC करता येणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणी अविवाहित असतील किंवा विधवा असतील, घटस्फोटित असेल, अशा लाडक्या बहिणींना eKYC करता वेळेस रिलेटिव्हचा म्हणजे नातेवाईकांचा आधार नंबर टाकला होता, त्या ठिकाणी आता पुन्हा एकदा eKYC तुम्हाला करता येणार आहे आणि तिथे पुरावे देखील आता जोडता येणार आहे. ही एक महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्याचबरोबर जर पाहायला गेलं असेल तर eKYCमध्ये काही चुका देखील झाल्या होत्या ज्या लाडक्या बहिणीने केल्या असेल, मोबाईल अथवा काही लॅपटॉप वगैरे यूज करून लाडक्या बहीण योजनेची KYC करताना काही चुका देखील केल्या असतील, ज्यांनी आपली eKYC पूर्ण झाली नाही किंवा केलीच नाही त्यांना आता खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आणि आनंदाची बातमी या ठिकाणी ठरलेली आहे. याबाबत संबंध आहे अशा महिलांना आता मोठी संधी मिळाली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी आधार ऑथेंटिकेशनच्या माध्यमातून eKYC असून याच प्रक्रियेतील त्रुटी दूर करण्यासाठी हा GR घेण्यात आलेला आहे किंवा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. विशेषतः विधवा, अविवाहित, एकल, घटस्फोटित महिलांसाठी हा निर्णय महत्त्वपूर्ण ठरलेला आहे. खूप म्हणजे खूप. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पहा पुढे संपूर्ण अपडेट. eKYC दुरुस्तीचा प्रक्रिया अंतिम मुदत काय असणार आहे हे देखील आपल्याला जाणून घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या महिलांनी यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने eKYC केली आहे परंतु अर्ज करताना किंवा पर्याय निवडताना त्यांच्याकडून काही चुका झाल्या होत्या, अशाच सर्व लाभार्थ्यांना आता अधिकृत पोर्टलवर जाऊन पुन्हा एकदा eKYC करण्याची संधी मिळालेली आहे. ladkibahinmaharashtra.gov.in या संकेतस्थळावरती आपल्याला भेट द्यायचं आहे. वन टाईम एडिट हा म्हणजे तुम्हाला एकदा एडिट करता येऊ शकतो स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्ही एकदा पुन्हा एकदा eKYC करू शकता. ऑनलाईन पद्धतीने eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. ही संधी शेवटची आहे. त्यानंतर कोणत्याही प्रकारचा बदल तुम्हाला या ठिकाणी करता येणार नाही हे लक्षात ठेवायचं आहे. पर्याय उपलब्ध होणार नाही पुन्हा एकदा कोणताही. त्यामुळे पात्र महिलांनी काळजीपूर्वक आणि तातडीने ऑनलाईन पद्धतीने eKYC करणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणी, विधवा आणि घटस्फोटित महिलांसाठी कागदपत्रांची विशेष प्रक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. ज्या लाभार्थी महिला विधवा, अविवाहित, एकल किंवा घटस्फोटित आहेत त्यांच्यासाठी eKYC केल्यानंतर काही कागदपत्र देखील जमा करण्याच्या या ठिकाणी प्रक्रिया सांगितलेली आहे, निश्चित करण्यात आलेली आहे. अशा महिलांनी प्रथम ऑनलाईन eKYC पूर्ण करणे गरजेचे आहे. म्हणजे तुम्ही सर्वप्रथम ऑनलाईन पद्धतीने eKYC करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही कागदपत्र सांगितले आहेत ती कागदपत्रे संबंधित अंगणवाडी सेविकेकडे जमा करणे अनिवार्य आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता आवश्यक कागदपत्रे नक्की कोणते असणार आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. या आवश्यक कागदपत्रामध्ये पती किंवा वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोटाचे प्रमाणपत्र किंवा न्यायालयाच्या आदेशाची सत्यप्रत यांचा समावेश या ठिकाणी असणार आहे. आणि हे सर्व कागदपत्रे कोणाकडे द्यायचे आहेत? ऑफलाईन पद्धतीने झेरॉक्स कॉपी हे आपल्या अंगणवाडी सेविकेकडे जमा करण्याचा हेतू आहे, जमा करणे गरजेचे आहे, जेणेकरून तुमची लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो कोणताही थकीत होणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचण असेल तर देखील कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं निश्चितच देऊ. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.